ramtek loksabha मतदारसंघाकडे राज्याच्या, विशेषतः विदर्भाच्या जनतेचं लक्ष लागलं, कारण या loksabha मतदारसंघात कोणाचा विजय होईल याबाबत अंदाज बांधणं कठीण आहे. नागपूरपेक्षा रामटेकची परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. शिवसेनेचे Raju Parave विरुद्ध काँग्रेसचे Shyamkumar Barve यांच्यामध्ये लढत होणार आहे. आधी काँग्रेसकडून rashmi barve मैदानात होत्या, पण त्यांचं जात वैधता प्रमाणपत्र ऐनवेळी रद्द झालं आणि सर्व चित्रच पालटलं. ramtek मतदारसंघाचं चित्र नेमकं कसं आहे, ramtek loksabha मतदारसंघात काय समीकरण आहेत, रामटेकचा गड कोण सर करणार, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय आमचं यूट्यूब चॅनल bol re bhava. रामटेकमध्ये विधानसभेचे सहा मतदारसंघ आहेत. यातील काटोल मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अनिल देशमुख आमदार आहेत. सावनेरमध्ये काँग्रेसचे sunil kedar आमदार आहेत. उमरेडमध्ये काही दिवसांपूर्वी काँग्रेसमध्ये असलेले, आता शिंदेच्या शिवसेनेत असलेले loksabha लढवणारे Raju Parave आमदार आहेत. कामठीमध्ये भाजपचे टेकचंद सावरकर आमदार आहेत. हिंगणामध्ये भाजपचे समीर मेघे आमदार आहेत आणि रामटेकमधून अपक्ष आशिष जयस्वाल हे आमदार आहेत. आशिष जयस्वाल सध्या महायुतीच्या बाजूने आहेत. शिंदे गटाचे विद्यमान खासदार krupal tumane यांचं तिकीट कापण्यात आलं. ते सलग दोन वेळा खासदार राहिले आहेत, पण ते पुन्हा निवडून येतील याचा भाजपाला भरोसा नव्हता. तुमाने यांनी आपल्या कार्यकाळात अनेक गावांना भेटी दिल्या, लोकांच्या कार्यक्रमांना उपस्थित राहिले, पण मतदारसंघात विकास कामं करण्यात ते कमी पडले. त्यामुळेच भाजपनं आपला उमेदवार उभे करण्याचे प्रयत्न सुरू केला होता. Raju Parave यांना पक्षात घेण्याची तयारी पूर्ण झाली, पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे रामटेकसाठी ठाम राहिले. यासाठी एक पर्याय शोधण्यात आला. Raju Parave यांनी शिवसेनेत प्रवेश केला. नेता काँग्रेसचा, उमेदवार शिवसेनेचा आणि संघटन भाजपाचं, अशी स्थिती महायुतीच्या उमेदवाराची आहे. तिकीट कापलं गेल्यानं krupal tumane नाराज आहेत, पण त्यांना खासदारकीपेक्षा मोठं गिफ्ट देऊ असं म्हणत शिंदेंनी त्यांची बोळवण केली. ते Raju Parave यांच्या प्रचार कार्यात सहभागी होत आहेत. तुमाने पुन्हा खासदार झाले असते तर त्यांना मंत्री करावं लागलं असतं, म्हणूनच भाजपवाल्यांनी त्यांना तिकीट नाकारलं असं कृपाल तुमानेंचे कार्यकर्ते खाजगीत बोलून दाखवतात. नागपूरमध्ये विकास कामांचा बोलबाला असला तरी ramtek विकासापासून वंचित आहे. तुमाने यांनी मतदारसंघात काम न केल्याचं काही लोकांचं मत आहे. sunil kedar यांनी rashmi barve यांच्या पाठीमागे ताकद उभी केली होती. rashmi barve या जिल्हा परिषद अध्यक्ष होता. त्यांनी आपल्या कामातून लोकांवरती छाप पाडली होती. बर्वे यांचं जात वैधता प्रमाणपत्र रद्द करण्यासाठी सरकारी यंत्रणांनी कमालीची तत्परता दाखवली. त्यांचं प्रमाणपत्र रद्द होणं काँग्रेससाठी पहिला मोठा धक्का होता. rashmi barve बाद झाल्यानं उमेदवारी त्यांचे पती Shyamkumar Barve यांच्याकडे आली.
sunil kedar यांचे ते कट्टर समर्थक मानले जातात. इतके दिवस ते स्थानिक राजकारणातच सक्रिय होते. माजी I P S अधिकारी राहिलेले kishor gajbhiye हे दोन हजार एकोणीस मध्ये krupal tumane यांच्या विरोधात काँग्रेसच्या तिकिटावर लढताना पराभूत झाले होते. दोन हजार चोवीस मध्ये त्यांना पुन्हा काँग्रेसकडून उमेदवारीची अपेक्षा होती, पण काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी sunil kedar यांच्या उमेदवाराला कौल दिला. त्यामुळे नाराज गजबे यांनी बंडखोरीचं अस्त्र उचललं असून ते मैदानात उतरलेत. वंचित बहुजन आघाडीनं त्यांना पाठिंबा दिला. Raju Parave हे काँग्रेसचे माजी आमदार, आता ते शिवसेनेच्या तिकिटावर खासदारकीसाठी नशीब आजमावत आहेत. Raju Parave यांचा उमरखेड्याच्या बाहेर म्हणावा तेवढा प्रभाव नाही. उमेदवारी घोषित होईपर्यंत loksabha मतदारसंघातील अनेकांना त्यांचा चेहरा देखील माहीत नव्हता. पण सध्या त्यांच्या मागं शिवसेना, खास करून भाजपाचं संघटन उभं आहे, त्यामुळे त्यांना मोठं बळ मिळालंय. Raju Parave विरुद्ध rashmi barve अशी लढत झाली असती तर rashmi barve या वरचढ राहण्याची शक्यता होती, पण आता चित्र वेगळे आहे. ही लढत आता भाजप विरुद्ध sunil kedar अशी झाली आहे, त्यामुळे कोण खासदारकी पटकवतंय हे पाहावं लागेल. अशाच प्रकारच्या व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.